नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या veda creative fashion या यूट्यूब चॅनलवरती. तर आज बघा, जी पॅन्टचा कपडा असतो म्हणजे उरलेला जो कपडा होता, म्हणजे मी हाफ पॅन्ट कटिंग केली होती, त्याची हाफ चड्डी तयार केली होती आणि त्याच्यातून जो उरलेला कपडा होता त्याच्यातून मी अशी ही स्लिंग बॅग राऊंडमध्ये शिवलेली आहे. तर ही आपली स्लिंग बॅग 2 कप्प्याची आहे. याच्यात खूप साऱ्या म्हणजे स्पेस, आतला जो कप्पा आहे तो त्याच्यात खूप सारा स्पेस आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग चला आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, इथं मी जी आपल्याकडे पिशवी जी कपडे आपण विकत आणतो त्याच्यातून जी पिशवी येते ती घेतलेली आहे अस्तरसाठी आतमध्ये टाकण्यासाठी. तर मी इथं 8 इंचाचा चौकोन जो आहे तो इथं मार्क करून घेतलेला आहे आणि हा चौकोन आता मी इथं कट करून घेणार आहे. मैत्रिणींनो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज लाईक करत जा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला भेटतील. तर बघा, इथं मी जो आपण 8 इंचाचा जो चौकोन कापून घेतला होता त्याला 1 इंचावरती मार्क करून अशी ही गोल आकार देऊन घेते, म्हणजे हा आपला राऊंड शेप येथे तयार होईल. तर इथं मी राऊंड शेप हा कट करून घेत आहे. तर तुम्हाला जर अजून मोठा हा जो राऊंड म्हणजे बॅग जर हवी असेल तर हा जो गोल मी कापलेला आहे तो तुम्ही अजून मोठाही कट करून घेऊ शकता. लहान जर हवा असेल तर तुम्ही लहानसुद्धा हा कट करून घेऊ शकता. तर इथं बघा, पिशवी जरा जॉईंट होती ती मी कट करून घेते. आता आपण याच मापाचे 2 असे जे पॅन्ट पीसचे जे पाय निघालेले होते 2, त्याच्यावर ठेवून असे 2 हे सर्कल कट करून घेणार आहोत. इथं बघा, मी याच मापाचे 2 असे हे सर्कल कट करून घेत आहे. तर आता इथं बघा, मी त्याच मापाचे इथं 2 असे हे सर्कल आहेत ते गोल कापून घेतलेले आहेत. आता आपण हे वेगवेगळे करून घेऊ, म्हणजे अस्तरचा एक भाग आणि मेन पीसचा एक भाग आणि अस्तर आपण एकमेकांना जोडून घेऊ. तर इथं बघा, मी हे दोन्ही जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला बघा ही अशी एक चेन घ्यायची आहे. तर ही चेन मी जी आपण साडी विकत घेतो आणि साडीला जी पिशवी येते त्याची मी इथं हे चेन घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा असाच काहीतरी जुगाड करून अशी एखादी चेन तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर बाजारातून विकतसुद्धा आणू शकता.
तर साईडहून लावायला मी इथं 4 इंच रुंदीचा हा कपडा घेतलेला आहे. आता याला आपण मध्यातून कटिंग करून घेणार आहोत आणि त्या जागी जी आपण चेन घेतलेली आहे ती इथं जोडून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही येथे चेन ही जोडून घ्यायची आहे. तर इथं बघा मी ही चेन या कपड्याला जोडून घेतलेली आहे. आता आपण यातील एक पीस घेणार आहोत आणि त्याचा जो पूर्ण जो सर्कलचा राऊंड आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर मोजण्यासाठी बघा खून करून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण इथून मोजायला सुरुवात केलं होतं. तर इथं बघा आपला हा भाग 25.5 इंच येत आहे. आता आपण जी चेन तयार केलेली आहे ती त्यातून वजा करायची आहे. तर बघा चेन येत आहे आपली 11.5 इंच आणि त्यातून जे उरेल ते आपण बाकीचा 4 इंचाचा कपडा घेणार आहोत. तर इथं बघा मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवत आहे चैनीचा भाग मायनस करण्याची. तर 25.5 इंच जिथून येत होतं तिथूनच आपल्याला चेन ठेवून बाकीचं मोजून घ्यायचं आहे. आणि 4 इंच रुंदीचा उरलेल्या कपड्यातून बघा आपल्याला तेवढी पट्टी घ्यायची आहे. तर इथं मी 4 इंचाची ही पट्टी कटिंग करून घेत आहे. इथं बघा ही मी 4 इंचाची पट्टी ही कटिंग करून घेतलेली आहे. आता बघा हे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्याच्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. जे आपला जो भाग आपला म्हणजे पॅन्ट पीसचा जो उरलेला आहे एका साईडचा, त्याच्यातून आपल्याला बघा जेवढा तुम्हाला लांबीचा बंध तयार करायचा आहे बॅगला तेवढ्या तुम्ही इथं 3 इंच रुंदीच्या मी पट्ट्या घेणार आहे कट करून. तर इथं बघा मी या पट्ट्या 3 इंच रुंदीच्या या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, शिलाई उसवायची आहे आणि एकमेकांना या पट्ट्या अशा लांबीला जोडून घ्यायच्या आहेत शिलाई मारून. तर इथं बघा मी ही शिलाई मारलेली आहे आणि मी इथं बंद घेत आहे बघा. तर बघा इथं मी 45 इंचावरती मार्क करून हा मी जो बंद बॅगला लावायला घेतलेला आहे तो 45 इंचाचा घेतलेला आहे. म्हणजे आपला अर्धा अर्धा इंच शिलाई जाऊन 44 इंचाचा हा बेल्ट आपला पूर्ण तयार होणार आहे. तर बघा दाखवल्याप्रमाणे यालासुद्धा दुमडून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. आणि जास्त फिनिशिंगसाठी बघा एका बाजूने शिलाई मारली तरीसुद्धा आपल्याला दोन्ही बाजूने त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा शिलाई मारून घ्या, म्हणजे आपली बॅगची जो बेल्ट आहे तो एकदम फिनिशिंगने तयार होईल. आता बघा जो आपण बेल्टचा भाग तयार केला होता त्याच्यावर हा जो बंधाचा भाग आहे तो एकमेकांवर ठेवायचा आहे बघा या पद्धतीने, आणि इथून अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा इथंही शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरून जो आपण 4 इंच रुंदीचा जो उरलेला भाग कट करून घेतला होता तो सुद्धा त्याला अटॅच करून घ्यायचा आहे. तर इथं बघा या पद्धतीने, आणि त्याच्यावर दाब टीपसुद्धा देऊन घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे आपला जो बेल्ट आहे तो वरच्या बाजूने फिरवला जाईल. तर या पद्धतीने बघा आता आपली बेल्टचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. आता जे राऊंड कट केलेले होते ते घ्यायचे आहेत आपल्याला बघा. आणि त्यालासुद्धा बघा आपल्याकडे एक ज्वेलरीचं पाऊच येतं बघा, आपण सोन्याची खरेदी केल्यावर त्या पॉकेटची मी चैन इथं काढून घेतलेली आहे, पण इथं ती जरा कमी पडत आहे, त्याच्यामुळे मी बघा जो उरलेला जो कपडा असतो त्याच्यातूनच दोन्ही बाजूला असा थोडा थोडा कपडा जॉईंट करून घेणार आहे. तर इथं बघा या पद्धतीने असा हा कपडा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी इथं कपडा बघा हा जॉईंट करून घेतलेला आहे. आणि इथं बघा दाखवल्याप्रमाणे मी कटिंग करून घेतलेला आहे. तर वरच्या बाजूने मी दोन इंच खाली मार्क करून इथं हा कपडा कटिंग केलेला आहे. तर बघा आता ही जी आपण चैन तयार केलेली आहे ती इथं जोडून घ्यायची आहे. तर इथं मी चैन ही जोडून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा शिल्लक आहे तो आपण येथे चैनीच्या भागाचा तो कट करून घेणार आहोत. आता इथं आपला एक कप्पा तयार होणार आहे पॉकेट. त्याच्यासाठी आपल्याला जी अस्तरची पिशवी उरलेली आहे त्याच्यातून एक सर्कल कट करून घ्यायचा आहे व आतून लावायचा आहे. तुम्ही येथे कपड्याच्या भागाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथं या भागाचा वापर करणार आहे. तर इथं बघा मी हा कपडा जोडून घेतलेला आहे. इथं आपले एक पॉकेट हे तयार झालेलं आहे. म्हणजे आपली टोटल दोन पॉकेटची ही बॅग तयार झालेली आहे. तर इथं मध्यावर खून करून आपण घेणार आहोत. इथं मी मध्यावर खून करून घेतलेले आहे. आता चैनीचा सुद्धा मध्य काढून तेथे सुद्धा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. मार्क केलेले इथे तुम्ही कैचीने सुद्धा कट देऊ शकता. तर इथं बघा आता जो मार्क केलेला भाग आहे त्याच्यावर मध्यावर मध्याचा भाग ठेवून असा हा एका बाजूने आपल्याला राऊंडमध्ये हा भाग शिवून घ्यायचा आहे. बंद हे आतील बाजूने टाकायचे आहेत. तर दाखवल्याप्रमाणे बघा इथं मी हे शिवून घेतलेलं आहे. आता जो दुसरा सर्कल होता तो याच्यावरती दुसऱ्या बाजूने ठेवून जोडून घ्यायचा आहे. तर इथं मी याला सुद्धा मध्यावर मार्किंग करून घेत आहे. मध्यावर मध्य ठेवून आपण हा सुद्धा भाग जोडून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी दोन्ही साईडचे भाग हे जोडलेले आहेत. तर या पद्धतीने आता आपण चैनीचा भाग खोलून बॅग ही सरळ करून घेणार आहोत. तर आता बघा आपण बॅग सरळ केल्यावर जो आपण दोन्ही भागाला म्हणजे गोलाच्या साईडला जी शिलाई मारलेली आहे दाखवतोय तिथं, तर इथं सुद्धा आपल्याला ही दापटीप मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी ही दापटीप मारून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशी दापटीप मारून घ्या, त्याच्यामुळे आपली बॅग ही अधिक फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर हा बॅगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. आपली ही बॅग टोटल 2 पॉकेटची झालेली आहे.